नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी होळी स्पेशल, उन्हाळा स्पेशल, अगदी जेवणाची ताटाची शोभा वाढण्यासाठी दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही हा मुगाचा दही वडा नक्की ट्राय करा. संपूर्ण टिप्स आणि संपूर्ण माहितीसह मी ही रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी कशी वाटली मला शेवटी सांगायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक पातेलं घेतलं आहे. आता या पातेल्यामध्ये एक छोटी वाटी मी डाळ घेतलेली आहे मुगाची. ही मुगाची डाळ एक वाटी घेतली, याच्यामध्ये 2 जणांचा दही वडा आरामशीर तयार होतो. त्यानंतर ही डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून घेतली की ही डाळ आपण 7 ते 8 तास अगदी पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. इथं डाळ जेवढी छान भिजेल ना तेवढा आपला वडा हा कापसासारखा मऊसूत तयार होतो. त्यानंतर बघू शकता डाळ भिजल्यानंतर पाण्यातून मी थोडीशी वर उपसून घेतली आहे. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ अगदी कमी घेऊन छान अशी पाणी न टाकता इथं मी वाटून घेणार आहे. डाळ जेवढी छान भिजली जाईल ना तेवढं पाण्याचा वापर पण कमी लागतो. तर जर गरज पडलीच तर तुम्ही इथं फक्त 1 चमचा पाणी वापरू शकता. त्यानंतर हीच डाळ दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढताना मी 2 हिरव्या मिरच्या, एक छोटा अद्रकचा तुकडा टाकून बारीक केलेली आहे. त्यानंतर ही 2 मिक्सरचे भांडे मी या डाळीचे काढून घेतले आणि एका भांड्यामध्ये अशी डाळ मी काढून घेतलेली आहे. डाळ खूप बारीक पण नाही आणि खूप जाड पण भरड काढायची नाहीये. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता एका मिक्सरच्या साहाय्याने अगदी 9 ते 10 मिनिटं एकसारखं फेटून घेणार आहोत. त्यानंतर जेवढी तुम्ही फेटण्यासाठी मेहनत घेताल तेवढा आपला हा वडा अगदी कापसासारखा मऊसूत होणार आहे. त्यामुळे तुम्ही फेटण्यासाठी मेहनत घ्या. अगदी 9 ते 10 मिनिटं छान असं एकसारखं फेटायचं आहे, कुठंही दिशा बदलायची नाहीये, एकसारखं फेटवायचं आहे. बघू शकता आपली डाळ किती फुललेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे आणि परत 1 ते 2 मिनिटं छान असं फेटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण अगदी वडा बनवण्यासाठी तयार झालं आहे की नाही तर हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर बघा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या डाळीचं थोडंसं मिश्रण या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. समजून घ्या, जर बुडाला खाली हे मिश्रण गेलं तर समजून घ्या की अजून फेटण्याची गरज आहे आणि जर पाण्यावरती तरंगलं तर समजून घ्या की वडा बनवण्यासाठी हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. त्यानंतर मीडियम गॅसवरती आपण तेलामध्ये वडे तळून घेऊयात. तेल छान असं तापलं मीडियम गॅसवरती की अगदी गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरती आपण अशा प्रकारे बघा गोल हातानेच हे वडे या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अगदी एकखटी खूप पण टाकायचे नाही आहेत, फक्त 5 ते 6 वडे मावतील एवढेच टाकणार आहोत. बघू शकता आणि वडे छान टम्म फुगतात. अगदी जसे आपण गुलाबजामुन बनवतो ना, स्लो गॅसवरती तळून घेतो, त्यामुळे तशाच प्रकारे आपण हे मुगाचे वडे इथं तळून घेणार आहोत.
1 ते 1.5 मिनटं कुठंही याला झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाही आहे. 1.5-2 मिनिटानंतर छान असे दुसऱ्या साईडने आपण हे वडे पलटून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनटं झाले की बघू शकता या मुगाच्या वड्याचा कलर अगदी चेंज झालेला आहे. जसेच गुलाबजामून आतून पण तळले जातात ना स्लो गॅसवरती, अगदी तसेच हे मुगाचे वडे आपण तसेच तळून घेणार आहोत. बघू शकता 3 ते 3.5 मिनिटानंतर अगदी छान असा गोल्डन कलर आलेला आहे. मग काय, आपण हे मुगाचे वडे काढून घेऊया आणि उरलेल्या मिश्रणाचे असेच मी इथं वडे तळून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही. आता त्यानंतर हे वडे तळलेले आहे, आपण याच्यासाठी लागणारी चटणी करूया. तर 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला इथं पुदिन्याची चटणी दाखवून देते. 2 हिरव्या मिरच्या, भरपूर असा पुदिन्याचा पाला, छोटीशी कोथिंबीर, छोटा अद्रकचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे दही टाकून ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये मी वाटून घेतले. तर बघू शकता पुदिन्याचा चटणीचा रंग अगदी हिरवा आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी इथं 2 लिटर पाणी घेतलं आहे. कोमट पाणी आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपण जे तळलेले मुगाचे वडे आहेत ना ते याच्यामध्ये आपण सर्व ह्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे पाणी मावेल किंवा वडे डुबतील एवढं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर 30 ते 40 मिनिटं हे झाकण ठेवून आपण असंच ठेवणार आहोत. 30 ते 40 मिनिटांनंतर बघूया झाकण काढून की आपले मुगाचे वडे अगदी टम्म फुगलेले आहे. बघू शकता भरपूर असं त्यांनी पाणी शोषलेलं आहे आणि खूपच अगदी छान असे टम्म फुगलेले आहे. हाताने थोडंसं प्रेस करून ह्यातलं पाणी काढून घेऊया. त्यानंतर एका वाटीमध्ये मी इथं 2 वाटी छोटी वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकून छान असे हे फेटून घेणार आहोत. बघू शकता जेणेकरून घट्ट दही एकसारखं फेटलं जाईल. त्यानंतर जे वडे आपण काढून घेते आहे एका प्लेटीमध्ये, त्यामध्ये आपण हे दही सर्व या वड्यांवरती सर्व करून घेऊया. अशा प्रकारे टाकून घेऊया. वड्यावरती पूर्णपणे दही टाकून झालं की मग साईडला मधोमध आपण हे थोडंसं दही टाकणार आहोत. जर तुम्हाला साखर आवडत नसेल दह्यामध्ये तर नाही वापरली तरी चालेल, स्किप केली तरी चालेल. तर इथं त्यानंतर बघू शकता आपण जी पुदिन्याची चटणी बनवली होती ना ती पुदिन्याची चटणी पण या वड्यांवरती आपण अशी सर्व करून घ्यायची आहे. जर तुम्हाला पुदिन्याची चटणी नाही आवडत असेल तर नाही वापरली किंवा नाही बनवली तरीही चालेल. त्यानंतर बघा आपण इथं चिंचेची चटणी वापरणार आहोत. चिंचेची चटणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण त्याने खरं सांगते तर त्याने खूप छान अशी चव येते या वड्यांसाठी. तर बघू शकता इथं चिंचेची पण चटणी मी वापरलेली आहे, जेणेकरून पुदिन्याची चटणी आणि चिंचेची चटणी दोन्ही चटणी तुम्ही तर नक्की वापरा. त्यानंतर मी इथं एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट छान अशी फिनिशिंग येण्यासाठी आणि टेस्ट वाढण्यासाठी इथं वापरलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ मी थोडंसं वरनं टाकलेलं आहे आणि थोडा छोटा चमचा इथं जिरा पावडर पण मी वापरलेली आहे. तर बघू शकता आपला हा वडा म्हणजेच दही वडा असा तयार झालेला आहे. जर तुम्हाला अजूनही याच्यामध्ये बारीक शेव वापरायची असेल तर वापरू शकता, पण हा पूर्णपणे हा दही वडा पूर्णपणे छान असा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. मी याच्यावरती अजून फिनिशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर पण वापरलेली आहे. हा दही वडा खूपच टेस्टी लागतो. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा. तर तुम्ही बघू शकता अगदी कुठेही इनो सोडा न वापरता अगदी कापसासारखा मऊसूत आपला हा मुगाचा वडा किंवा मुगाचे दही वडे तयार झालेले आहे. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका.